हा, फोटो नाही, फोटो काय. बरं, मला माझ्या आईचे लहान बंधू माझे आमचे मारुती मामा भेटले. माझ्या आई समान, आईचं मातृत्व. बघा, मा मा याचा अर्थ काय माहितीये का? ज्याच्यामध्ये दोन मामा शब्द आहे, एक मा आणि दुसरा मा, म्हणजे दोन आयाचं प्रेम मामाकडे असतं, म्हणून मामा. लक्षात घ्या. आता आमचे हे मोठे मारुती मामा सन्मान्य श्री मारुती राजाराम सोरटे माऊली यांना या आजच्या काही कार्यक्रमानिमित्त भेटण्याचा योग आला. त्याचबरोबर हा आमचा जयवंत भाऊ आहे, सन्मान्य श्री जयवंतराव कोंडीबा बामणे कालेकर. आणि हा धाकटा आमचा बंधू आहे, पाठीवर पाठ टाकून आलेला आमच्या उषा मावशीचा आमचा लाडका चिरंजीव आहे, सन्मान्य श्री अमोल मारुती शिंदे कारवकर. तर एकदा बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. बरं, ह्या आमच्या मामी मला भेटल्या, आमच्या मामी मला भेटल्या. त्यांच्या लग्नाला आम्ही येळगावला आलो होतो 1981ला का 82ला? 82ला मामी.
81ला आईचं झालं लग्न.
हा, बरं, ही माझी आई. आई, आजचा कार्यक्रम फार सुंदर झाला. पाटील महाराजांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगलं सगळे, आणि त्यांना जसं मी शिकवलं तसं फार चांगलं केलं. या.
वाटली.
म्हणजे महाराजांचं जसं माझं आहे. हा, आणि एक अभंग आहे. एक मिनिट, कुठला? नाही नाही, पण मागे मागे झाले पाहू नका, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, तुका जामीन आहे पुढं, पुढे जामीन आहे. आणि ही माझी बाळ, ही आमची माझं गोड बाळ आहे, ही भाग्यश्री रमेश धुळप आमचे गोड माझं बाळ. ह्या आजीची ही नात आहे. बस, हिचं एक आजी, ही आजी आहे ना, ही ही आजी, ह्या आजीची ही नात.
मला काय माहिती.
असे एकदा रामकृष्ण हरी बोल. आणि श्री कुठे आहे?
चालत आलो.
मग त्याला का नाही घेऊन आला? मला त्याला बघायचं, मला त्याला बघायचं आहे.
नाही म्हणला येत. लय भारी दिसतो श्री.
मला त्याला बघायचं आहे, तो किती उंच झाला. तुझ्यापेक्षा उंच झाला हे माझं.
थोडा.
हा.
थोडा ह्याच्यावर थोडा म्हणजे चांगला आहे.
माऊली, हॅलो जाऊ.
हा जो प्रश्नच नाही बाबा. बरं, ह्या सगळ्या, हा आमचा अमोल दादा सगळा घात घेऊन जाणार आहे. त्यानंतर मग त्या प्रसादाचा मान आम्हाला.
रिक्षाला.